नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत राहू या तीन राशीला मालामाल करणार आहे. पुढील तीनशे शहात्तर दिवसात या तीन राशींची भरभराट होणार आहे. त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत याविषयीची माहिती पाहूयात. ज्योतिषशास्त्रात प्रत्येक ठराविक वेळेनंतर ग्रहांचे राशी परिवर्तन होते. या राशी परिवर्तनाचा प्रभाव प्रत्येक राशीवर पाहायला मिळतो. सध्या राहू मीन राशीत विराजमान असून तो मे दोन हजार पंचवीस पर्यंत याच राशीमध्ये राहणार आहेत. त्यानंतर राहू शनीच्या कुंभ राशीत प्रवेश करतील. नवग्रहात राहूला मायावी ग्रह म्हटले जाते. तो प्रत्येक राशीच्या आयुष्याचा कायापालट करू शकतो. त्यामुळे सध्या मीन राशीत असलेला राहू पुढील तीनशे शहात्तर दिवस इतर राशींच्या काही व्यक्तींना शुभफळ देणार आहे. तर मंडळी, राहू एक असा ग्रह आहे, तो रंकाला राजा बनवतो व राजाला रंक सुद्धा बनवतो. राहू हा अचानक धनलाभ देतो किंवा अचानक धनाची हानी करतो. राहू अशाच प्रकारचा मायावी आहे. सद्यस्थितीत राहू काही राशींना भ्रमित करणार आहे तर काही राशींना मालामाल सुद्धा करणार आहे. त्या भाग्यवान राशी कोणत्या आहेत त्याविषयीची माहिती पाहूयात. पहिली रास आहे मेष. मीन राशीत विराजमान असलेला राहू ग्रह मेष राशीच्या व्यक्तींसाठी खूप लाभदायक ठरणार आहे. या काळात अनेकदा मेष राशीच्या व्यक्तींना आकस्मिक धनलाभ होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये चांगले बदल पाहायला मिळतील. अडकलेले पैसे परत मिळणार आहेत. नव्या नोकरीची ऑफर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी दिले गेलेले लक्ष आपण पूर्ण कराल. कामाच्या ठिकाणी आपल्यावर जे काम सोपवलेलं आहे ते आपण पूर्ण मेहनतीने करणार आहात. या काळात तुमचे वरिष्ठ तुमच्यावर खुश असतील. वैवाहिक जीवनात प्रेम वाढणार आहे. केवळ आपल्या आईच्या आरोग्याची काळजी घ्यावी. दुसरी रास आहे सिंह. मीन राशीतील राहू सिंह राशीच्या व्यक्तींसाठी पुढील तीनशे शहात्तर दिवस शुभफळ देणारा असेल. या काळात शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाही. व्यवसायात आकस्मिक धनलाभ होणार आहे. दूरचे प्रवास घडणार आहेत. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळणार आहे. आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. आपल्या जोडीदाराच्या आरोग्याची काळजी घ्यावी. तिसरी रास आहे वृश्चिक रास. मीन राशीत विराजमान असलेला राहू ग्रह वृश्चिक राशींच्या व्यक्तींसाठी खूप भाग्यकारी ठरणार आहे. या काळात भाग्याची पुरेपूर साथ मिळेल. नवे वाहन, घर, जमीन खरेदी करू शकता. सगळीकडे तुमचे वर्चस्व असेल. कुटुंबातील वादविवाद मिटणार आहेत. कुटुंबामध्ये शांततेचे वातावरण राहणार आहे. नोकरी करणाऱ्यांना पगारवाढीचा योग दिसून येत आहे. तसेच अडकलेले पैसे आपले परत मिळणार आहेत.
गुंतवणूक करणे फायदेशीर ठरणार आहे. आपल्यासाठी कुठंतरी गुंतवणूक करणे फायदेशीर ठरणार आहे. त्यासाठी पूर्वीच प्रत्येक गोष्टीची शहानिशा केली पाहिजे. व्यवसाय करणाऱ्यांना धनलाभ होण्याची शक्यता आहे. या काळात आपले आरोग्य उत्तम राहणार आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.